हॅलो नाशिककर, मी आली आहे शिवाजीनगरचं जे तळ आहे ते बघण्यासाठी. 2 दिवस तब्येत बरी नव्हती, त्यामुळे मी व्हिडिओ टाकू शकले नाही. पण आता शिवाजीनगरला ते तळ आहे MD Patil academy English medium स्कूलच्या पुढे. पण तर चला.
हा? हा?
मित्रांनो, हा आहे टकला डोंगर, म्हणजे असं म्हणतात.
फोटोशूट करायला येशील का? मी करणार आहे.
हा आहे पेरूचा बाग.
हा, त्यांचंच आहे. त्याचं सिरियल तिकडून हे तिकडून.
हे व्हाईट दिसतंय LD Patil school आहे, इंग्लिश मीडियम स्कूल. हा.
भाऊ भाऊ आहे.
मित्रांनो, आपण पोहोचलेला आहे पाझर तलावाच्या पाशी. ह्या तलावाचा जो रस्ता आहे ना, हा डायरेक्टली गंगापूर गावाकडे सावरगाव आणि गंगावारे हा रस्ता जातो. तिकडचे जे गाव आहे ना ते आसपासचे, तिकडे जातो हा रस्ता. तर इथून पाझर तलाव स्टार्ट होतं. आता सध्या पाणी नाही आहे तलावाला. तर इथं फोटोशूट करण्यासाठी. तर मित्रांनो, आपण पोचलोय पाझर तलावावरती. ते दादा आपल्याला दिसत आहे फिशिंग करताना इथे एक बसलेले. काश्मीरला आल्यासारखं वाटतंय मला तर. थंडीचं धुकं पण आणि पाणी इतकं छान वाटतंय. ते दादा मासे पकडताय. एकदम छान वाटतंय. तर आम्ही तो इथं फोटोशूट करणार आहे. तर त्या दादानी इकडे इकडे मासे, किती मोठा मासा आहे हे बघा, किती मस्त. हा तलाव म्हणून नाव दिलेलं आहे. इथे एक मासा लागला इथे. दादाला एक मासा मिळालाय.
एकच.
ए, गेलं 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 गेलं.
माझ्यासोबत मोनी पण आली आहे आणि आमची छोटी पिल्ली पण आली आहे.
बघ माऊ, माऊ बघ. हाय का नाही?
तर आम्ही मावशीने घर चेंज केलं, तर तलावाच्या शेजारीच त्यांचा रो हाऊस आहे, तर आम्ही इकडे आलो होतो शूट करायला आणि आम्हाला फोटो पण काढायचे आहे.
वा.
रोज इथे फिशिंगसाठी हे येतात दादा, सर्वच येतात इकडे फोटोशूटसाठी, वेगवेगळे कपल पण येतात आणि फोटोशूटसाठी चांगला पॉइंट आहे हा. तर मित्रांनो इथं मोर पण येतात, तर आपण मोर, हा मोर आहे.
त्या डिक्कीच्या या पाय, या दुसऱ्या पोराची आहे.
पाण्याच्या त्या साईडला असल्यामुळे ते स्पष्ट दिसत नाहीये.
त्याच्या गाडी नंबर प्लेट आली असतील ना, मग रूमला गेलो मागवली गाडी.
तर मी निघालेली घरी जायला. तर तुम्हाला पण यायचं असेल फोटोशूटसाठी तर तुम्ही येऊन जा. आणि पाण्याच्या ठिकाणी तर खूपच छान फोटोशूट होतं. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.